जय भीम, जय शिवराय. कसे आहात मंडळी? तर आज आम्ही गेलो होतो D-Mart ला. छोटी मोठी शॉपिंग केल्याच्या नंतर आम्ही गेलो D-Martच्या फर्स्ट फ्लोअरवरती. फर्स्ट फ्लोअरवरती जाताना इथे लेफ्ट साईडला मला हेअर ॲक्सेसरीज दिसल्या. खूप छान हेअर ॲक्सेसरीज होते, हेअर बँड, हेअर क्लिप्स असे खूप छान छान काही काही होतं. आणि इथे राईट साईडला आहे ना किचन टूल्स होते. वर गेल्याच्या नंतर मला सर्वात आधी ही बॅग आवडली. म्हटलं आरवीसाठी घ्यावं, पण काय करणार, आपली आरवी तर अजून छोटी आहे, मोठी झाल्यावरती घेईल तिच्यासाठी असे छान छान बॅग्स. आणि इथे साईडला स्कूल बॅग्स पण होते आणि ऑफिस बॅग पण खूप छान होते. आणि इथे ना आपल्या लेडीजसाठी पण हँडबॅग्स पण खूप छान छान होते. आणि मला ना मंडळी आरवीची मिल्क पावडर ठेवण्यासाठी कंटेनर पाहिजे होता, तर इथे खूप सारे ऑप्शन होते. म्हटलं घ्यावा कोणतं तरी, पण मला समजतच नव्हतं कोणतं घेऊ. तर खूप शोधल्याच्या नंतर फायनली मला हा कंटेनर खूप आवडला, लॉकवाला होता. शॉपिंग वगैरे करून झाल्याच्या नंतर खूप गर्दी होती आणि आज D-Martला गेल्याच्या नंतर आणि बिल वगैरे पे केला आम्ही आणि घरी यायला निघालो. आणि छान असं वातावरण होतं, छान हवा पण येत होती आणि मधी मधी पाऊससुद्धा पडत होता. आणि हे बघा, इथे मी D-Martवरून येताना पॉपकॉर्न घेतले. म्हणजे पॉपकॉर्न घेणं हे कंपल्सरीच आहे D-Martवरून येताना. आणि आरवी बघा पॉपकॉर्नला बघून किती खुश झाली. आणि इथे ना मी चीज फ्लेवरचं पॉपकॉर्न घेतलं, तर तुम्ही पण एकदा ट्राय करा, खूप छान लागतात. आणि ते आरवी खात नाही तरी पण डॅडी तिला चिडवत होते पॉपकॉर्नसाठी. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.